ज्ञानराज माझे योग्याची माऊली, ज्ञानराज माझे योग्याची माऊली.
निगमवल्ली सगळी कडवी होणार नाहीत, पुढं भांडवल यायला लागले जास्त, तर तुम्हाला दिसत नाही. का दिसत नाही? तर कावेळी झाली आहे त्याचं सरळ. म्हणून साधका तो माऊली. ज्ञानेश्वर महाराज साधका करता माऊली आहेत. काय ज्ञानेश्वरीत शब्द आहेत, त्याने बहुत जन्मे मागिली. एका जन्मात परमार्थ होत नाही. लक्षात ठेवा. मला असं झालंय, गुजराती थाळी वाढल्यागत काय खावावं काय, माझ्या पुढे कैवल्य रसाचं ताट यायला लागलं. अनेक ओवे, तुम्ही या गादीवर उभा राहा म्हणजे कळेल, जावे त्याच्या वंशा कळेल. ज्याची सेवा असते ना, आमच्या फडावर म्हणजे फड ब्राह्मणाचा पण बेडकर नावाचे एक मराठा माणूस अधिकारी झाला, आडावांचे पाहुणे. 3.5 तास 4 तास कीर्तन चालायचं आलं. आणि पुन्हा कीर्तन झाल्यानंतर त्यांची ती बोटं हलायची, म्हणजे गुळ खायला दिला नाही म्हणून नाही, किंवा जरा काय कमी पडलं बोटात, बोटाच्या सांधीत असंही नाही. ते कोणतरी विचारायचं काय झालं, राहिलेल्या ओव्या ध्यानात यायला लागलेत आणि आम्हाला कधी तोंडात घेता हे विचारतात. आणि कीर्तन नीट ऐका, शिवमिनीचं दूध आहे त्याला सोन्याचं पात्र पाहिजे. ज्ञानेश्वरी सांगायची तर मुळात वाचा शुद्ध पाहिजे, ते वाचेचं तप आहे, लक्षात ठेवा. म्हणून ते मानशी भावशुद्धीच असे अपैशी. काय दृष्टांत दिलाय, रोमशुची जैशी तळहातीची. मी खरगे सरांचं किंवा पार्लेकरांचं नाव घेतोय, सगळ्यांनाच बोलतोय. काय ज्ञानेश्वरांची महाराजांची उंची आहे, आम्ही तो तर कुठं कुठं हिमालय, कुठं समुद्र सपाटीची उंची. साधकाच्या मनाच्या ठिकाणी एवढी भावशुद्धी असते, त्याला दृष्टांत शरीरातलाच दिलाय. म्हणून ज्ञानदेव सांगे खरंच आहे बरं का, दृष्टांताची हा कालिदासाची उपमान ज्ञानोबारायाचा दृष्टांत, प्रश्नच नाही. ही ओवी फुटली तरी कळतंय तुम्हाला सगळं आबा. म्हणून ते मानशी रोमशुचीच्या अशा भावशुद्धी असेची अपैशी. कसं काय की माणसाच्या सगळ्या अंगावर केस आहेत, पण मी हात गेलाय कोणाच्याच एखाद्या अस्वलासारखा जरी असला अनुचित नाही तर त्याच्या तळ हातावर नाहीत केस. ते आता ब्रह्मदेवालाच फोन करून विचार, काय बाबा क्वालिटी आहे, देवगड हापूस आहे का केशर आहे काय आहे, म्हणून सगळीकडे केस आहेत पण तळ हातावर नाहीत. त्या अकबरालाही प्रश्न पडला. अकबर म्हणला बिरबलला, सगळीकडे केस आहेत बरं मग माझ्या हातावर नाहीत. क्वालिटी आणि क्वांटिटीचा डॉक्टर बिरबल, डोनेशन दिलेलं आहे ना, त्यानं स्टेप बाय स्टेपच सुरुवात केली. सगळं तपासा मला काय कळलं असं काय म्हणला नाही तो. तो म्हणल्याबरोबरच म्हणला शहीद तर काय, अहो तुम्ही इतकं दान दिलं, केस होतीच म्हणला, पण देऊन देऊन ती गेली. त्याला असं वाटलं तो गप बसेल, तो तयारीचा तो. तो म्हणला तुझा हात बघू, हा माझा हात, अहो तुमची प्रतिष्ठा काय, मी प्रधान तुम्ही नाही बघू, तुझ्या हातावर बी नाहीत की. अहो तुम्ही दिलं माझ्या हातात दिलं, त्यानं माझी बी गेली. एवढ्या तरी त्यानं गप बसायचं होतं. तोवर एक हुजरे आला, तिकडे आले म्हणला, उजळले भाग्य आता, नाही तर ह्याचा हात लागाय पाहिजे, जलान खाण्याचंच त्यानं लागला. तिकडे म्हणजे हात बघू तुझा, हे बघा म्हणला आब घालवू नका, तुम्ही सम्राट आहात मुघल सल्तनतचे, कोणाचा बी हातात घेऊ नका, नाहीतर हाताला धरलंय असं सुरू होईल, असं काय करू नका तुम्ही. मग काय करा तुम्ही, आता कोणाचा बी हात बघू नका. शेवटचं आयुर्वेदिक औषध त्यानं सांगितलं, हे बघा तुम्ही दिलं आणि मी वाटलं आणि सगळ्या आपल्या सल्तनतीतल्या जनतेनं बघितलं आणि त्यांनी हातावर हात घासलं की सगळ्याच तळ हात रिकामा. कुठं दिसतात आता आमची गेली डोसक्याची, मला बी लय होती पण विमानतळापेक्षा भारी जोडं खाऊन. आणि तुम्ही शंका करू नये, महाराजांनी संदेहाची गाठ सुटली नाही, गाठ दांडगी बाबलीची बरी. म्हणजे म्हणून येते मानसी रोम भावशुद्धीची अशी अपैशी रोमशुची जैशी तळहातीची. एक लक्षात ठेवा, दिसणारा परमार्थ करण्यापेक्षा असणारा करा. ढवळीच्या लोकांना विशेष तात्यांची तब्येत बरी नसताना आलाय, हे बाकी मॉब बरोबर आहे, पण आता यांची अंतर्गत प्रगती, हे 4-5 कीर्तनकार तयार व्हायला लागलेत. ज्यांनी विना दिला ते पार्लेकर सर तिथं बसले, त्यांची स्तुती नाही, वस्तुस्थिती आहे. त्यांच्या वडिलांनी मोराळसारख्या ठिकाणी पारायण केली. ज्ञानेश्वरीने एखादी माऊली नाही तर तेच, आणि ऑल इन वन एक पात्री, काकडा ह्यांच्याकडं, वाचन ह्यांच्याकडं, हरिपाठ ह्यांच्याकडं, कीर्तन. शेवटी शराळ्या भागात काय नाही दिलं तर तांदूळ द्यायचे. मी खोटं बोलत नाही. अनुकूल परिस्थितीत कोण बी परमार्थ करत, हरिभाऊ माहीत आहे तुम्हाला, पण प्रतिकूल परिस्थितीत परमार्थ केला त्यांच्या पोटी आले. मी त्यांना नावच असं नाही. इथं पोद्दार सर उभा राहिले, कुठल्याही फडाचा माणूस उदे, एकच तिथं लिंबळकला घर, त्यांच्या घरात त्यांच्या मातोश्रीच्या आमचं सगळ्याच फडकरीने खाल्लं. लक्षात ठेवा, ही एक जबाबदारी आहे नीतिमत्तेची. परमार्थ करताना अंतरंगी बदल किती झाला. कीर्तन चांगलं ऐकाय शिका, सगळ्यांनाच म्हणतोय. आमचा हे आलाय सार्थक आलाय, अथर्व आलाय. एक 5-6 झाडं जरी चांगली झाली, बाकी किती बाबळे आहेत का नाही ते चंदनाने बोरी किती होत आहे सर, जाळ होतोय त्याला लक्षात. पण जे करताना फार मोठी जबाबदारी. आणि मला कदाचित आवा असं वाटतंय तात्यांचा आत्मा सुद्धा इथं कुठेतरी घुटमाळत असेल. आणि गोविंद तात्यांचं मी ऐकलंय, तुमच्या इथे गोविंद तात्या म्हणून एक विठोबांचे, त्यांच्या मुखातनं सगळं मी ऐकलंय. त्यांचं कोण आलं असलं तर पुन्हा कीर्तन झाले आणि भेटा कोण घरात आला. तर विठोबांनी उपळावीकरांनी जीवनच वाहिलं ज्ञानेश्वरी, लक्षात ठेवा. धोंडा महाराजांनी सुद्धा ती चूक कबूल केली, माझं चुकीचं सांगत होता, पण त्यांनी प्रसिद्धी कधी केली नाही. जितका तुम्ही ज्ञानेश्वरीचा उपभोग घ्याल तितकं ते नित्य नवीन आहे. हौदातलं पाणी घाण होईल, पण येऊ धरा धरा जेवढं उपसला या गीतार्थाची थोरी स्वयं शंभो विवरी, जेत भवानी प्रश्न करी चमत्कारुनी, तेत हरु म्हणी नेणी जे, जैसे देविका स्वरूप जे, तैसे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. प्रत्येक अध्यायात वेगवेगळं वेगवेगळं. खरी ज्ञानेश्वरी 15व्या अध्यायात संपलीच. बरं झालं असतं नाही तिथंच एंड केला असता. ते पुन्हा कळसा अध्याय, कोणाला बसायचं असलं तर बसा, काय हात दाखवा आणि गाडी थांबवा असलं नाही. हे चुकीचं आहे. 15व्या अध्यायात गीता संपली, पण अर्जुनाच्या ठिकाणी देवानं बोलावं आणि मी ऐकावं. दुसरा अगस्तीच झालता. कोण? अर्जुन. सगळ्या अंगाचं काम केलं होतं त्यानं. श्रीकृष्ण उक्ती सागरा हा अगस्तीच दुसरा ओव्या सांगा. हा कळलं का? त्यानं बोलावं आणि मी ऐकावं. त्याला ऐकण्याची इच्छा बघून असं आहे. पूर्वी गाया 3-3 टाइम दूध देतच होत्या, पण वासरू बी तशी होती, संकरित नव्हती. तानयाचे लागता झटे, अधिकची पाना फुटे, रोषे प्रेम दुनवटे पर्यंत. देवानं बोलावं. अवलय कशाला, वर जे बसलं होतं मारुती महादेवाचा अवतार, दररोज अंजनीचं दर्शन घेण्याचा नियम होता, पण 18 दिवस काही अंजनी निकाल जाहीर झाल्यावर गेले. अंजनी बाळा कुठं गेलतास? काय नाही म्हणजे, अरे माझं दर्शन घ्यायचं दररोज विसरला. काय नाही म्हटलं, खालचं बोलणं चाललेलं वर ऐकत होतो, माझी समाधीच लागली. मारुतीराय म्हणतात. मारुतीराय म्हणजे सामान्य नव्हतं, महारुद्रच. अंजनीच्या तपासाठी महारुद्र, ध्वजस्तंभावरी वानरू, तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंग धरू. बोलणं संपलं. पुन्हा 16व्या अध्यायात दैवी संपत्ती सांगितली. नाण्याची उलटी बाजू बी आलीच. एका म्हणता भले तुझी या दोष दोष सांगणं भागच आलं. कळलं का बा? 17व्या अध्यायात श्रद्धा तरी सांगितलं. एवढं बी अर्जुनाचं समाधान झालं नाही. पुन्हा देवानं सांगावं. पुन्हा 18 अध्याय सांगितला. जरा कीर्तन नीट ऐका, मी वेळेच्या पुढे जाणार नाही, किती होईल तेवढं होईल. ही काही ज्ञान सांगण्याची जागा होती का? ज्या ज्या क्षेत्रावर हे चाललं होतं तिथं एकमेकाच्या जीवा उठली होती. उद्या पांडवाचं बी ठेवत नाही असा भीष्माचार्य म्हणणार होता. दुसरा सूर्य जगात दाखवायचा झाला होता. हा भीष्म गंगानंदनो प्रताप तेजस्वी, वडिलाचं लगीन करणारा ब्रह्मचारी पाळणारा बांधव होता. एकमेकाच्या युद्धाची खणखण, शस्त्राची सनसन, उपदेशा तेच स्थान, अशा युद्धाच्या वेळेला सुद्धा अर्जुनाला समाधी लावली. मग ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर समाधी का लागू नये? समाधी हरीची समसुखे न साधे एवढ्या करता पुन्हा 18वा अध्याय बापू या ठिकाणी उपसला केला. एकच ओळी मार्मिक सांगतो, सप्त्यातलं कीर्तन आहे. ज्याला महाभारती युद्ध अटळ ठरलं त्याला दोघं बी गेली. भाचेच बरं काय, जितुकाचे कौरवा तितुकाचे पांडवा. उलट बळीरामाच्या मनात ती दुर्योधनालाच द्यायची होती, ह्याला दिली ती दादाच्या मनात. त्यानं केला नागरातला दादा. ह्याला संन्याशाला कोण पुरी पळवून ह्याला सांगेल का हे धंदा ह्याचा, एक नाही दोन नाही. ज्याला अटळ झालं तर दुर्योधन मदत मागाय गेला. जातीचा गुण पायापाशी बसले नाही जाती. माने, माने म्हणजे आडनाव माने नाव मानकरी, ते मानेपाशी बसले या ठिकाणी. देवानं ओळखलंच की ते चतुरात तू शिरोमणी, त्यानं ओळखलं. तेवढ्यात अर्जुन आला. लांबनच मुखदर्शनातच वाटलं पातळाही दिसते. आपलं सांगतोय पंढरपूरला गेलं दिलं दिसतंय बारीला लागाय काय हरकत नाही. माझ्या सेवकाची जागा रिकामी आहे. बरं वाटलं त्या ठिकाणी, त्यांना समाधान वाटलं. अर्जुन बसल्याबरोबर देव म्हटलं बरोबरच आहे, तो नर तैसा नारायण. बोलायचं झालं तर जरा अवघड वाटलं. जगात गडी म्हणणाऱ्यातला गडी तेवढाच. कोण असं म्हणेल महाराज असं कसं म्हणता, अरे तुमच्या छातीवर स्तन आहे, तुम्ही गडी कसलं. तो नर तैसा नारायण. उठला का अर्जुना का आला? ए म्हणला मी पहिल्यांदा आलो. बरं बाबा तो का आलाय? त्याचं कांबाट काढलं होतंच ना आधी, वस्त्राला हात घातल्यावर निकाल लागला होता. ते आपलं वेट अँड वॉच, काय काय होतंय नोटीस देऊन तरी बघूया. आला काय नाही म्हणजे आमचं असंच ठरलंय. बरं मग तुला काय कळलंय का? म्हणजे सगळी भावकी बळीराम दादा शस्त्र ही एकीकडं आणि मी एकटा. तो म्हटला ह्या ज्या गोष्टी ऐकायला सवड कोणाला आहे? हां, हे भरणा बेरजेचं राजकारण केलेलं बरं गेला निघून. अर्जुना तुझं कसं काय एक नंबर काम झालं म्हणून सुंटे वाचून खोकला तू माझ्याकडे. अरे तसं कसं, यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र पार्थो, तुझं नावच विजय आहे. अर्जुनावर एवढं प्रेम की ज्ञानेश्वरीत 8 नाव आहेत अर्जुनाला. जरा हुडकून बघा, मी तुम्हाला हुमान सांगतोय, हुमान आठवड्यानं सांगा मला, 8 नाव आहेत अर्जुनाला. किती अर्जुनावर प्रेम कुणाचं? देवाचं. बरं मग काय झालं? तर म्हटलं असं ना असं 7 3 11. बरं देव काय म्हटला सदासजीच बरं का, मी ज्ञानेश्वरीतल्या वयाचं गंमत एकच सांगणार आहे. दोन्ही मिळून किती म्हणला? ह्यो म्हटला आमच्या जेव्हा उठले ती दोन्ही मिळून. मी सांगतोय ते उगाच अमेरिकेनं सल्ला द्यायचं काय काम आहे, थांबा, ते आमचं चाललंय असं.
नाही कळलं तुम्हाला? ते ब्रह्मास्त्र काय करायचं आहे? हा, का उगाचच मिलिटरीला पैसा द्यायचा, त्यांचं काम आहे का नाही आता? दोन्ही मिळून किती? दोन्ही मिळून 18. हे बघ अर्जुना, तू काळजी करू नकोस. याला उतरली नव्हती योगक्षमा. 18 अक्षणी नुसतं वाजा फुत स्टॅमिना जागृत व्हायला रामरावणाच्या युद्धात हलगी. हा, कोणाचं काय वाजलं की कोणाच्या अंगात सळसळत असतं, कळलं का? पाया ठिकाणी वरात एकाची वाजाप तिसऱ्याचं चिरमुरं नको त्याचं वन समोर. हा, देणं का घेणं कळलं का नाही काय? हा, 18 अक्षणी वाजाप स्टॅमिना जागृत व्हायला कोणाचा? सैनिकाचा. ही कुठल्या रामरावणाच्या युद्धात? मी पहिलीच ओवी सांगतोय. अहो राणीची पाले खायला, रानात पाला खाणारी वानर अर्जुनानं गृहपालत घातलं होतं. नेवा आपल्या रावणानं नेवान करविले लंकेश्वरा, त्याला भिरभिरच आणली. एकदम मेलेलं चांगलं हो, मिशनीव ठेवलंय, नळीत न जातंय, नळ्या लावल्या त्या, गबस की असलं काही बोलू नकोस. त्याला खायला आणलं. राणीच्या पाले खायला नेवान करविले लंकेश्वरा, अर्जुना 7 अक्षणी सोडून दे. एकला अर्जुन स्वल्पेरा माहिती आहे, ही वाचणारांना घालायचं आहे, सगळं जीव घालायचं नाही पावशेर एकदम कालव ना. हा, प्रवचन करणाऱ्यांनी ध्यानात ठेवा. हा, एकला अर्जुन अक्षौहिणी 11 नजिनीची काही प्रश्नार्थ काय? अरे विजय झाला, नजिनीची काही जिंकणार नाही का? जिंकणार. पुढे बोलतोय. ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या अशा आहेत, काकू शब्दात अर्थ लावायचा आहे. काकू म्हणजे चुलत्याची बायको नव्ह, ते नीट कळलंच नाही मग. हा, व्यासाचा मागोवा घेतो, हे त्याची मदत घेणार आहे काय? मी घेणार नाही. माझा अर्थ वेगळा वाचल, पण आजरेकरांचा अर्थ. व्यासाचा मागोवा घेतो नाही, भाष्यकारा ते वाट पुसतो नाही. मी आहे अरे काय राजहंसानं चालावं मग खेकड्याने काही पाय मोडावत का काय? त्यानं बी प्रयत्न त्याच्या पद्धतीनं करावा. अर्थ कळला असेल तुम्हाला. म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर, पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यानंतर भगवत स्वरूपाच्या ठिकाणी जाऊ शकतो. असा ज्ञानेश्वरी ग्रंथ ज्ञानेश्वर महाराजांनी निर्माण केला. म्हणून ज्ञानाचा राजा ज्ञानियाचा शिरो
शिक्षकाचा.